इगतपुरी तालुक्यातील शिरसाटे परिसरातील अनेक विद्यार्थी आर्थिक परिस्थितीमुळे थंडीच्या दिवसात उबदार कपड्यांशिवाय शाळेत जातात. सामाजिक बांधिलकी जपत नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक दरवर्षीप्रमाणे यंदाही स्वेटर व शैक्षणिक साहित्य वितरण उपक्रम राबविण्यात आले असून ग्रामीण व आदिवासी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने आदिवासी पाड्यांवर जाऊन गरजू विद्यार्थ्यांना स्वेटर आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले असून स्वेटर वितरणासोबतच रस्ते सुरक्षा व पर्यावरण संवर्धन या विषयावर चित्रकला स्पर्धाही घेण्यात आली. विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे व बक्षीस देऊन गौरवण्यात आले असून विद्यार्थ्यांनी गीत, नृत्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमातून आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर सदगीर, श्री अमृता चोथे, गावातील बंधू भगिनी दिगंबर यलमामे, दशरथ गांगुर्डे, तुकाराम यलमामे, बाळू चंद्रगीर तसेच तरुण मित्र मंडळी यांनी उत्साहाने सहभाग घेतला असून मुख्याध्यापक श्री गणेश पवार, श्री कुणाल चव्हाण, श्रीमती दीप्ती छत्रे, श्री रामदास शिंदे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री मधुकर धनगर यांनी केले. तसेच नमस्ते नाशिक फाउंडेशन, जिथे कमी तिथे आम्ही, शिरसाटे गावातील गरजू विद्यार्थ्यांना उब आणि शिक्षणाची साथ मिळवून देणारा हा उपक्रम सामाजिक संवेदनशीलतेचा सुंदर असा नमुना ठरला. Deola News साठी अनिल केदारे, नाशिक.